हॅलो एव्हरीवन, नमस्कार. मी डॉक्टर वर्षा. आजच्या या सेशनमध्ये आज आपण जो बायोटिकचा थर्ड टाईप आहे, classification of biotic components or factor, यामधले आपले दोन फॅक्टर्स कव्हर झाले आहेत. पहिला म्हणजे प्रोड्युसर आणि दुसरा म्हणजे कन्झ्युमर. कन्झ्युमरचे सुद्धा टाईप्स आपण बघितले या ठिकाणी. आणि आज आपल्याला थर्ड जो टाईप आहे तो म्हणजे आहे डेट्रिटिव्होर्स ऑर decomposers. मग यांचा सुद्धा महत्त्वाचा रोल आहे. Or we can say that the all three factors like in producers, consumers and decomposers all are interlinked and interrelated. These play very important role in the ecosystem. आज आपण बघूया की decomposers कोणाला म्हणायचं. इन शॉर्टमध्ये आपल्याला चित्रांमध्ये दिसत असेल की वेगवेगळी बॅक्टेरियाज आहेत, फंगी आहे, then worms आहेत, वुडलीव्स असतील. Look here we can see insects आहेत, बरोबर. तर यांचा जो समावेश आहे तो डिकम्पोजर्समध्ये होतो. मग decomposers कशाला म्हणायचं आपल्याला हे माहीत असणं खूप महत्त्वाचं आहे. आणि डिकम्पोजर हा खूप मोठा पार्ट आहे. ॲक्च्युली ह्यामध्ये वेगवेगळे क्लासिफिकेशन किंवा त्याची जी काही मेथड ऑफ डिकेईंग जे आपण म्हणतो ते सुद्धा आपल्याला पाहिजेत, पण डिटेलमध्ये आपण नेक्स्ट सेशनमध्ये बघणार आहोत. बेसिकली आपण फक्त लिंक्ड अप आपल्या बायोटिक कॉम्पोनंटशी करतोय, म्हणून सध्यापुरतं आपल्याला डिस्क्रिप्शन बघायचं आहे, बरोबर. त्याच्या ज्या काही वेगवेगळे क्लासिफिकेशन आहे, त्याचे जे काही मेथड्स आहेत ते आपण नंतर बघणार आहोत. प्लस आपल्याला हा टॉपिक संपल्यानंतर एक बाब जी आहे ती म्हणजे डिकम्पोज, डेट्रिटिव्होर्स आणि स्कॅव्हेंजर्स यांच्यामधला फरकसुद्धा बघायचा आहे. तो पण एका वेगळ्या टॉपिकमध्ये मी कव्हर करणार आहे, जेणेकरून आपल्याला कुठलं कन्फ्युजन होणार नाही. तर let's start decomposers or detritivores. आपण बऱ्याच ठिकाणी बऱ्याच वेळेला अशी बुरशी अशा प्रकारच्या छत्र्या पाहिल्या असतील, बरोबर. छत्री म्हणतात बरेच लहान मुलं, तर मराठीत आपण त्याला छत्र्याच म्हणतो. तर हे काय आहेत? These are the fungis. Okay, मग ह्यांचे वेगवेगळे प्रकार आपल्याला पाहायला मिळतात. हे जे असतात ते कशामध्ये येतात? डिकम्पोजर्सच्या प्रकारामध्ये येतात किंवा डेट्रिटिव्होर्स असं त्यांना आपण म्हणतो. यांचा काय रोल आहे निसर्गामध्ये? जे काही विघटन मृत वनस्पती असतील, प्राणी असतील किंवा इतरही ऑर्गॅनिझम्स असतील, त्यांचं जे काही विघटन घडून येतं ते कशाच्या मार्फत घडून येतं? तर हे विघटक असतात, त्यांना decomposers किंवा डेट्रिटिव्होर्स असं आपण म्हणतो. ह्याच्यामध्ये उदाहरणार्थ पाहायला गेलो तर फंगी, बुरशी हा प्रकार, मी जे म्हटलं आता आपल्याला की छत्री हा प्रकार म्हणजेच काय, त्याला फंगी आपण म्हणायचं आहे, फंगी आपण म्हणतो त्याला. डंग फ्लाईज, शेणाच्या गोवऱ्या असतात, बरोबर. त्या गोवऱ्यांवरती पण बरेचसे किडे, बारीक चिलट वगैरे बघायला मिळतात, किडे असतात ते त्या ठिकाणी काय घडवून आणतात? विघटन घडवून आणतात त्या पदार्थाचं. मग शेणाचं सुद्धा विघटन बघितलं असेल तुम्ही बऱ्याच वेळेला की जर ते खूप काळापर्यंत ठेवलं आपण गाईचं शेण, तर काय होतं, त्यामध्ये सुद्धा आळ्या होतात, त्यामध्ये सुद्धा मायक्रो ऑर्गॅनिझमची ग्रोथ आपल्याला पाहायला मिळते आणि तिथे सुद्धा विघटन घडून येतं, बरोबर. Then wood lice असतील, कीटक असतील, ते लागतात, तर त्याच्यामधून भुगा तयार होतो, त्या झाडांचा लाकडांचा भुगा केला जातो, तर ती जी काही इन्सेक्ट्स आहेत, बरोबर. Then earthworms आहेत, हे सुद्धा जी काही मृत प्राणी वनस्पती असतील किंवा मुख्यत्वे करून पाला असेल, झाडाचा पाला असेल, त्यांचं डिकम्पोजिशन घडवून आणतात आणि त्याच्यावरती ते काय स्वतःचं अन्न मिळवतात. मग हे सुद्धा कशाचे एक प्रकारामध्ये सांगतो आपण की सगळं कशासाठी चाललंय, त्यांच्या सस्टेनन्ससाठी, एक्झिस्टन्ससाठी. Decomposers or detritivores get their food किंवा ते दुसऱ्यावर अवलंबून आहेत. मग दुसरे म्हणजे कोण, की हे जे काही आपण फॅक्टर्स बघितले, शेण असतील किंवा डेड प्लांट अँड ॲनिमल असतील, ह्यांच्यावरती विघटनाची प्रक्रिया करून ते स्वतःचं अन्न मिळवतात आणि स्वतःची लाईफ एक्झिस्ट करतात किंवा ते स्वतःला सस्टेन करतात. मग यांना आपल्याला काय म्हणायचे, डेट्रिवोर्स असं म्हणायचे किंवा डिकम्पोजर्स म्हणायचे. इथे बघा, living organisms that break or decompose. काय म्हटलं मी, ब्रेक ऑर डिकम्पोज. आता हे कशाला ब्रेक करतात, वनस्पती किंवा प्राण्यांचं ते काय करून आणतील, डिकम्पोजिशन करतील, and that are known as decomposers. त्यांना आपल्याला विघटक असं म्हणायचं आहे. ही बाब लक्षात ठेवायची आपल्याला की ते कुठल्या दोन गोष्टी करू शकतात, एक तर breakdown of particular organism or decomposition, decompose dead bodies of plants and animals. ठीक आहे. They are heterotrophic in nature. साहजिकच आहे की आपण ऑटोट्रॉफिक कोण होते ते बघितलं आपल्या सेशनमध्ये पाहिलं, प्रोड्युसर्स आर ऑटोट्रॉफिक, पण प्रोड्युसर सोडले तर बाकीचे सगळे कसे आहेत, कन्झ्युमर, डेट्रिवोर्स हे कसे आहेत, ऑल आर हेटेरोट्रॉफिक, म्हणजे स्वतःच्या अन्नासाठी ते दुसऱ्यांवर अवलंबून आहेत. They don't prepare their own food, स्वतःचं अन्न स्वतः तयार करत नाहीत. ओके, त्यांची एक्झाम्पल जसं मी आत्ता सांगितलं, आता जमिनीमध्ये पण काही बॅक्टेरियाज असतात, ते सुद्धा ह्याच्यामध्ये आले. सॉइल बॅक्टेरिया, बुरशी आल्या, fungi, worms, flies and other organisms that break down the dead material. Dead material is very important, हा शब्द त्यामध्ये खूप महत्त्वाचा आहे. डेड मटेरियलला ते काय करण्याचं काम करतात, डिकम्पोज करण्याचं काम त्यांचे असतं. ओके, नाव decomposers यामध्ये महत्त्वाचं काय, की जे काही विघटक आहेत ते काय करतात, they secrete the enzymes of the particular decaying process. Due to this reason त्यांना आपण रिड्युसर्स असं म्हणतो. काय करतात ते, एक एन्झाईम, विशिष्ट प्रकारचे एन्झाईम सिक्रेट करतात डिकम्पोजर, आणि हे एन्झाईम सिक्रेट केल्यामुळेच आपल्याला पुढे डिफरन्समध्ये बघायचंच आहे की नेमकं काय डिफरन्स आहे डिकम्पोजर आणि डिट्रिव्होर्समध्ये किंवा स्केवेंजर्समध्ये. तर डिकम्पोजर्स विशेषतः काय करतात, एक विशिष्ट प्रकारचं एन्झाईम सिक्रेट करतात डिकेइंग प्रोसेसमध्ये, आणि ते एन्झाईम सिक्रेट करून त्या जे काही प्राणी किंवा वनस्पती असतील किंवा जे काही त्यांचं अन्न ज्यांच्यावरती ते प्रक्रिया करणारे डिकेइंगची, त्यामधून ते त्यांचं काय करतात, डिकेइंग घडवून आणतात आणि डायरेक्टली कन्झ्युम करत नाही, तर ते एक एन्झाईम सिक्रेट करून त्यांच्यामध्ये सोडतात आणि त्याच्या थ्रू स्वतःचं अन्न हे मिळवतात. ठीक आहे, त्यांना काय म्हणतो मग आपण? रिड्युसर्स असं म्हणतो. आपल्याला एखाद्या वेळी प्रश्न विचारला जाऊ शकतो, डेफिनेशन विचारली जाऊ शकतो किंवा रिकाम्या जागांमध्ये विचारलं जाऊ शकतं, डॅश डॅश रिड्युसर्स किंवा dash dash are the decomposers which secrete enzymes of the decaying process किंवा decomposers which secrete enzymes of the decaying process असं जरी लक्षात येऊन जाईल, असं जरी विचारलं तर डिकम्पोजर्समध्ये कोण कोण येतं, मग आणखी त्याच्या स्कॅव्हेंजर्समध्ये कोण येतं, then डेट्रिटिव्होर्समध्ये कोण येतं किंवा त्यांचा स्पेसिफिक रोल काय किंवा बेसिक डिफरन्स काय आहे, तो आपल्याला पुढच्या सेशनमध्ये बघायचा आहे. इथपर्यंत जर काही अडचण असेल किंवा काही प्रश्न असतील तर मला नक्की कमेंट करून कळवा. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकन प्रेस करायला अजिबात विसरू नका, कारण आपल्याला हे वेळेवरती व्हिडिओ मिळावेत यासाठी बेल आयकन प्रेस करा. धन्यवाद.